नमस्कार मंडळी, तर तुम्हाला माहीतच आहे माझे मिस्टर इतक्या दिवस हॉस्पिटलमध्ये होते, म्हणजे 20 दिवस टोटल ते हॉस्पिटलमध्ये होते आणि 20 दिवसानंतर डिस्चार्ज मिळालेला आहे. आणि 2 दिवस झालं घरी आलो आहोत आम्ही. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये पण टाकलं होतं, पण मोठा व्हिडिओ करायला टाईमच भेटला नव्हता तेवढा, म्हणून काय केला नव्हता. तर मित्रांनो, फायनली 20 दिवसानंतर घरी आलो आहेत आणि खूप असं चांगलं वाटत आहे. मिस्टरांची तब्येतही आता व्यवस्थित आहे, चांगली आहे. प्लास्टर केलं आहे पायाला. डॉक्टरांनी सांगितले की 1.5-2 महिने लागतील बरं होण्यासाठी, पण ठीक आहे, आता बरं आहे. आणि मी त्यांना गावाकडेच घेऊन गेले, म्हणजे गावाकडेच आहेत, पण घरात गौरी गणपती आहेत त्याच्यामुळं, आणि गौरी गणपती सोलापूरला आहेत आमच्या घरी. आणि गावाकडनं पहिला गावाकडं होते, पण तिकडनं इकडं आणलेत, मग आता इकडनं परत तिकडे नेता येत नाहीत, त्याच्यामुळं मी आलेली आहे इकडं सोलापूरला गौरी गणपती सणासाठी. आणि सण झाल्यानंतर परत मी जाणारच आहे तिकडंच. तर मित्रांनो, हॉस्पिटलचा अनुभव इतका म्हणजे बेकार आहे ना की म्हणजे ते 8 दिवससुद्धा आठवलं तरी माझ्या अंगावर काटा येत आहे, इतका हॉस्पिटलचा अनुभव बेकार आहे. कारण नको वाटतं ते हॉस्पिटलमध्ये राहायला तिथं, आणि पेशंटचं म्हणजे खूप वेगळंच असतं सगळं तिथं. आपल्या पेशंटला पण त्रास झाला ते बघू वाटत नाही, तिथं बसू वाटत नाही. आणि बाहेर आलं तर हॉस्पिटलचं वातावरण इतकं हे असतं की तीही तिथंही बसू वाटत नाही. त्यामुळं 20 दिवस इतके बेकार गेलेत ना की खरंच वैऱ्यावरतीही इतकी वाईट वेळ येऊ नये की त्याच्या आयुष्यात एवढं दुःख कुणावरही येऊ नये, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि मित्रांनो, कसं आहे माहिती का, ज्यावेळेस एखाद्यावर वाईट वेळ येते ना त्यावेळेस काही लोकं असतात की त्यांना खूप हे वाटत असतं, म्हणजे चांगलं वाटत असतं. पण एवढं लक्षात ठेवावं की त्या लोकांनी पण की ही वेळ आहे, तुमच्यावरही येणार आहे. कारण वेळ ही कधीच एका ठिकाणी थांबत नाही. वेळ आणि लक्ष्मी खूप चंचल असते, ती कधीच एका ठिकाणी थांबत नाही. त्यामुळं जी लोकं अशी असतात ना की त्यांना दुसऱ्याचं वाईट झालेलं बघून त्यांना खूप भारी वाटतं, त्या लोकांनी एवढंच लक्षात ठेवावं की वेळ ही तुमच्यावरही येणार असते. आणि मित्रांनो, काही लोकांनी मला खूप सपोर्टही केला, म्हणजे मला असं धीर देण्याचा खूप प्रयत्न केला लोकांनी त्यांनी, आणि माझ्या मिस्टर लवकर बरे व्हावेत म्हणून सर्वांनी देवाकडे प्रार्थनासुद्धा केली. त्याबद्दल मी खरंच तुमच्या मनापासून धन्यवाद. मी खरंच तुमची आभारी आहे की तुम्ही लोकांनी मला एवढं सपोर्ट केलात. काय म्हणजे माझ्याकडे शब्दच नाहीत की तुम्हाला काय सांगावं ते. तर मित्रांनो, आता आहे व्यवस्थित, सगळं ठीक आहे, होतील हळूहळू बरे, वेळ लागेल थोडा, पण ओके आहे सगळं.
तर मित्रांनो, आता मी टाकत जाईन व्हिडिओ रेग्युलर, कारण आता गावाकडे गेल्यावर शेतात वगैरे चांगलं आहे तिथं. आणि मला तिकडं करमतं पण बरं का खूप शेतात, पण आमचं कामच सगळं इकडं असल्यामुळं आम्ही इकडं राहतोय दोघांना. त्यांचा पण जॉब इकडं, माझा पण जॉब इकडं, त्याच्यामुळं आम्ही इकडंच राहतोय सोलापूरला. नाहीतर आम्हाला गावाकडं खूप करमतं खरं. आणि ते पण म्हणले मी गावाकडंच राहणार आहे, कारण आता बसून राहायचं एवढं 1-2 महिने म्हटल्यानंतर करमाला पाहिजे की इथं. आपल्या सोलापूरचं कसं असतं, सगळे जे ते कामाला निघून जातात. तिथं कसं शेतातले लोक असतात, तिथल्या तिथं काम असतं, तिथल्या तिथं बोलणं वगैरे बसणं, त्याच्यामुळं टाईम निघून जातो. त्याच्यामुळं ते पण म्हटले की मी तिकडंच राहतो आणि आपण नीट झालं की चालायला यायला की मग सोलापूरला येऊयात, असा विषय झाला. त्यामुळं ते तिकडेच आहेत. आणि कुणाकुणाच्या घरी गौरी गणपती आहेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि डेकोरेशन काय केलं ते पण नक्की सांगा. मी खरं सांगतो तुम्हाला, गौरी गणपतीचं डेकोरेशन जर त्या वर्षी एवढं उत्साहानं करत होते ना, ह्यावेळेसही करणार आहे, पण आता तेवढा टाईम नाही आहे माझ्याकडे की जेवढी सजावट करावं, म्हणजे खूप काही त्याला करावं लागतं ना, मग तेवढा माझ्याकडे टाईम नाही आहे सध्याला. त्याच्यामुळं ह्या वर्षी मी आहे त्यातच करणार आहे. आणि पण तुम्ही गौरी गणपतीची सजावट कशी केली आणि कोणाकोणाच्या घरी गौरी आहेत ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी हे तुम्हाला व्हिडिओ टाकणारच आहे गणपतीचा, गौरीचा, तर तुम्हीही मला सांगा मित्रांनो. ओके, तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद मित्रांनो.